हां हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत गावरान दोडक्याची झणझणीत अशी रस्सा भाजी. तर मग चला त्याची रेसिपी पाहूयात. तर इथे सर्वात प्रथम मी एक दोडका घेतलेला आहे आणि तो खूप मोठा होता. त्याची अगदी शिरा अशा काढून घेतलेल्या आहेत. जसं आपण बटाट्याची साल काढून घेतो ना त्याप्रमाणे त्याच्या ब त्या दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचे छोटे छोटे असे गोल चि काप करून त्याला मध्ये असे दोन कट मारलेले आहेत की जेणेकरून त्यात आपल्याला मसाला भरता येईल त्यासाठी. तर हे सगळे दोडका कापून मी पाण्यात ठेवलेला आहे. तो पण इकडं मसाल्याची तयारी करते. तर मी इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो मस्तपैकी असा उभा चिरून तो आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे आणि त्यातच टाकलेला आहे मी किसून खोबरं टाकलेलं आहे. आता छानपैकी हे मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आज मी हा लोखंडी तवा वापरलेला आहे, कारण लोखंडी तवा म्हणतात भाजी किंवा भाकरी करायला खरंच खूप छान असतो, त्यातनं लोह आपल्याला मिळतं, म्हणून मी आज लोखंडी तव्यामध्ये भाकरी, चपाती आणि भाजीचा मसाला भाजून घेतलेला आहे. तर इथे बघा मी लसूण, खोबरं, शेंगदाणे, कांदा आणि कोथिंबीर, थोडंसं अद्रक हे छानपैकी याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता यात टाकायचे आहेत आपल्याला सुके मसाले, म्हणजेच लाल तिखट आणि जो आपला काळा मसाला घरी बनवलेला असतो तो मसाला ॲड करायचा आहे. आणि छानपैकी ह्या जे दोडके आपण चिरले होते ना त्यात ते मस्तपैकी असे भरून घ्यायचे. मसाला जास्त पातळही करायचा नाही आणि जास्त घट्टही करायचा नाही, तो सॉफ्टली आपली त्यामध्ये आपल्याला भरता येईल या मेज अंदाजानुसारच आपल्याला तो बारीक करायचा आहे. हे पहा या पद्धतीनं. आणि खरंच दोडक्याची भाजी खायला खरंच खूप सुंदर आणि टेस्टी लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तशी दोडक्याची भाजी करण्याचे अनेक प्रकार आहेत, पण आज ही दोडक्याची भाजी मी करणार आहे फक्त आणि फक्त बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी. कारण जेव्हा आपण रस्सा भाजी करतो तेव्हा जर भाकरी असेल ना तर भाजीला एक वेगळी टेस्ट येते. तर आता इथे मसाला वगैरे भरून झालेला आहे. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. फक्त आणि फक्त दोन शिट्ट्यामध्ये ही भाजी होते. तर इथं कुकरमध्ये सर्वप्रथम तेल गरम करायला घेतलेलं आहे, त्यात टाकलेलं आहे जिरं, मोहरी आणि थोडासा कढीपत्ता. आणि जो आपला मसाला राहिला होता थोडासा बारीक केलेली पेस्ट ती यात टाकून छानपैकी आपल्याला अशी परतून घ्यायची. हे बघा, जोपर्यंत तेल सुटणार तोपर्यंत आपल्याला हा मसाला परतायचा आहे. आणि आता यात आपण टाकणार आहोत आपले घरातले जे आहे, जे आपल्याकडे अवेलेबल आहेत ते मसाले, म्हणजेच हळद, लाल तिखट, मिर्च पावडर आणि आपण घरी बनवलेला काळा मसाला. आणि जर तुमच्याकडे गरम मसाला किंवा किचन किंग मसाला अजून कुठला मसाला असेल तर तोही तुम्ही ॲड करू शकता. तर मी आज फक्त एक किचन किंग मसाला टाकलेला आहे.
आणि खूप छान वास येतो खरंच. आता हे मसाले आपल्याला छानपैकी असे तेल सुटस्तपर्यंत परतून घ्यायचे आणि वरून टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता कोथिंबीर मी ही फोडणीमध्येच टाकत असते, कारण जर तुम्ही कोथिंबीर फोडणीमध्ये टाकली ना तिची टेस्ट वेगळी येते, तिचा स्वादही वेगळा लागतो आणि दिसायला खूप छान दिसते. म्हणून मी नेहमी भाजीमध्ये ही कोथिंबीर एकतर वाटणामध्ये पण टाकते आणि जी आपण मसाला परततो त्यावेळी त्या परतणाऱ्या मसाल्यातही टाकते, खूप छान लागते. आता मसाला परतून झालेला आहे, यात टाकायचा आहे आपल्याला आपण जे मसाला भरून दोडका ठेवला होता ते दोडक्याचे यात टाकायचं आहे आणि छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. आता ही जी हरभरा डाळ आहे, हरभरा डाळ किंवा चणा डाळ आपण त्याला काही म्हणू शकता, ही मी एक दहा ते पंधरा मिनटं पाण्यात भिजत ठेवली होती आणि ही डाळ परत आपल्याला यात टाकून परत ते एक मिक्स करून छानपैकी परतून घ्यायचं आहे. जेवढा तुम्ही कुठल्याही भाजीचा मसाला परतून घ्याल खाली न लागता त्या भाजीला खरंच खूप छान टेस्ट येते. मग तुम्ही कढईत करा किंवा मग कुकरमध्ये करा, एक नंबर भाजी लागते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला भाजी ही कितपत पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे यानुसार तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. तर आता ही भाजी मी आम्ही भाकरीबरोबर खाणार होतो म्हणून आम्हाला थोडेसे पातळ करायची होती, पातळ रस्सा भाजी करायची होती म्हणून आम्ही थोडंसं जास्त पाणी टाकलं. यात कमी प पाणी टाकून भाजी केली तरीही ती खरंच खूप छान लागते. पण भाकरीबरोबर खाताना नेहमी रस्सा भाजी असावी म्हणून मी संध्याकाळची एक रस्सा भाजी करत असते, म्हणून मी बनवली होती ही गावरान दोडक्याची स्पेशल अशी रस्सा भाजी. आणि यात टाकलेलं आहे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण झाकण लावून फक्त मंद आचेवरती, जास्त गॅस मोठाही नाही आणि बारीक नाही, फक्त दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. खूप छान दोडका शिजतो आणि आपण जी हरभरा डाळ भिजून टाकली होती तीही खूप लगेच शिजून जाते. तर आता एका गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे आणि एक एक लगेच मी भाकरी करून घेते. पहा, बाजरीची भाकरी शरीरासाठी खरंच खूप छान असते आणि हिवाळ्याच्या दिवसात आणि पावसाळ्याच्या दिवसात तर खरंच बाजरी खावी, कारण बाजरी ही उष्ण असते म्हणून. पण आमच्या गावाला बाजरीच पिकते म्हणून आम्ही एनी टाईम बाराही महिने बाजरीच खातो. पण संध्याकाळची आम्ही दोघं बाजरी खा बाजरीची भाकरी खातो आणि मुलं आमची चपाती खातात, कारण ते जास्त बाजरीची भाकरी खात नाही आहे. तर हे पहा, ह्याच तव्यावरती मी आता भाकरी करायला घेतलेली आहे. काय होतं माहिती आहे का, लोखंडाच्या तव्यावरती भाकरी खरंच खूप छान भाजली जाते आणि त्याची टेस्टही वेगळीच लागते.
आता तुम्ही म्हणाल तवा छोटा आणि बाजरीची भाकरी मोठी, तर तसं काही नाही आहे. मी बरोबर तव्याच्या मेजरमेंटनुसारच भाकरी करत असते आणि छान छानपैकी त्यात ती भा भाकरी बसते आणि त्या तव्याच्या मेजरमेंटनुसार मी भाकरी करत असते, कारण ते कसं नेहमीची सवय असते, त्याच्यामुळे तेवढी भाकरीही होतेच. तर इथं छानपैकी आता आपली भाकरी भाजलेली आहे, पाहू शकता किती छान अशी ऑरेंज रंगावरती भाजलेली आहे भाकरी. आता इथे आपली भाकरी करून झालेली आहे आणि भाकरी शक्यतो गॅसवर भाजली ना ती पूर्णपणे अशी फुलते, तिला पापुडा पण येतो. तर आता इकडे आपले कुकरच्या शिट्ट्याही झाल्या होत्या आणि हे पहा भाजी किती सुंदर दिसते, एकदम तरी पण आलेली आहे आणि खरंच खूप छान शिजलेली आहे, वास पण खूप मस्त येतोय. तर आता आपली बाजरीची भाकरीही रेडी आहे आणि आपली गावरान दोडक्याची रस्सा भाजीही तयार आहे. तर आता आपण काढून घेऊयात. हे पहा डाळही शिजलेली आहे आणि प्लस दोडकाही खरंच खूप छान शिजलेला आहे आणि जास्त पातळही झाली नाही, जास्त घट्टही झाली नाही, मीडियम झालेली आहे ती. तर हे पहा इथे आपली झालेली आहे दोडक्याची रस्सा भाजी तयार. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही गावरान दोडक्याची रस्सा भाजी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.